वडनेरगेट भागात गेल्या राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला आयुष भगत या चिमुरड्याला बिबट्याने बळी घेतला होता आणि त्याच घटनेची पुनरावृत्ती मंगळवार दिनांक 23 रोजी घडली. वडनेर येथील लष्करी चाळीतील घराच्या अंगणातून श्रुती गंगाधर या 2 वर्षाच्या बालकाला बिबट्याने रात्री 9च्या सुमारास उचलून नेल्याने खळबळ उडाली. बुधवारी दुपारी 3च्या सुमारास त्याचा मृतदेह याच वसाहतीतील जलकुंभाच्या परिसरात सापडला, तेव्हा त्याच्या मात्यापित्यांनी हंबरडा फोडला. श्रुतिकचे वडील गंगाधर हे आर्टिलरी सेंटरमध्ये लष्करी जवान आहेत. श्रुतिक त्यांचा एकुलता एक मुलगा होता. गंगाधर यांची नुकतीच आर्टिलरी सेंटरमध्ये बदली झाली आहे. कारगिल गेटजवळील लष्कराच्या चाळीत मंगळवारी दिनांक 23 रोजी रात्री गंगाधर हातात ताट घेऊन श्रुतिकला भरवत होते. ते आत गेले असता बिबट्याने बाळाला उचलले. त्याच्या ओरडण्याने गंगाधर धावत बाहेर आले, तेव्हा बिबट्या त्याला घेऊन चालला होता. गंगाधर यांनी बाळाला वाचवण्यासाठी त्याच्या मागे धावही घेतली. केंद्रीय विद्यालयाच्या भिंतीवरून उड्या मारून बिबट्या वालदेवी नदीकाठच्या दाट जंगलात पळून गेला. आपल्या सहकारी जवानाच्या मुलाला बिबट्यानं उचलून नेल्याचं समजता सुमारे 200 अधिकारी जवान बाळाचा शोध घेऊ लागले. वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ, वनाधिकारी अनिल अहिरराव, उपनगरचे वरिष्ठ निरीक्षक जयंती शिरसाट, उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. जवानांच्या मदतीने त्यांनी शोधमोहीम सुरू केली. वन विभागाने 4 थर्मल ड्रोनची मदत घेतली. मात्र रात्रीचा अंधार, पावसाळी वातावरण, त्यामुळे ड्रोनचा उपयोग झालाच नाही. त्यामुळे वन विभागाने प्रशिक्षित 2 श्वानांची मदत घेतली. आज दुपारी 2च्या सुमारास आमदार सरोज अहिरे, माजी नगरसेवक जगदीश पवार, प्रभाकर पाळदे, विक्रम कोठोळे, गणेश खरजूल, अरुण पोरजे यांनी श्रुतिकच्या मातापित्यांची भेट घेऊन सांत्वन केले. ते गेल्यानंतर दुपारी 3च्या सुमारास बालकाचा मृतदेह लष्कराच्या जलकुंभाजवळ झाडीत सापडल्याचा संदेश आला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. सायंकाळी उशिरापर्यंत मृतदेह बालकाच्या कुटुंबाच्या ताब्यात मिळालेला नव्हता. घटना घडली तेथून जवळच केंद्रीय विद्या मंदिर आहे. रिपीट. घटना घडली तेथून जवळच केंद्रीय विद्यालय आहे. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आयुष भगत या बालकाचा बळी घेणाऱ्या बिबट्याला पकडण्यासाठी नागरिकांनी वन विभागाच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. मात्र Wadner gate, Pimpalgaon Kham, Jai Bhavani road, Deolali camp, Deolali गाव आदी दाट लोकवस्तीत बिबट्याचा वावर दिवसरात्र सुरू आहे. पाळीव जनावरे पळवणारा बिबट्या आता बालकांचा बळी घेऊ लागल्याने नागरिक दहशतीखाली आहे. अनेक बिबटे जेरबंद करूनही बिबट्यांचा पुच्छाच सुरू आहे. वरील भागात नदी, शेती, दाट जंगल असल्याने तसेच बिबट्यांना जंगली आणि पाळीव प्राणी मिळत असल्याने त्यांची संख्या, उपद्रव वाढतो आहे. माजी नगरसेवक जगदीश पवार यांनी म्हटले की श्रुतिकचा बिबट्याने बळी घेतला तेथेच केंद्रीय विद्यालय आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभाग प्रयत्नांची शिकस्त करत आहे. नागरिकही जीवाची पर्वा न करता त्यांना मदत करत आहे. अशा दुर्घटना पुन्हा घडू नयेत म्हणून शासनाने लक्ष घालावे.
दाट वस्तीत बिनधास्तपणे शिरकाव करून पाळीव जनावरे, नागरिकांना लक्ष्य करणाऱ्या बिबट्यांसाठी शासनाने पुनर्वसन प्रकल्प उभारावा. वन विभागाच्या माध्यमातून दीर्घकालीन धोरणात्मक उपाययोजना करून सगळ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी युवान प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्याम गोहाड यांनी केलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.